हा, आलेले आहेत नाईन्टी सिक्स वर. किती पाहिजे? दोन वर साप आहे. चार चार. हा फायनलला गेलेला आहे, फायनलला गेला आहे. आदूचं आदूचं नाव लिहून घ्या फायनल. चला आता दुसऱ्या फायनलला बघायचं आहे. पंच्याण्णवला आहे, बघूया आता चालता बोलता. सहा नाईन्टी सेवन, तीन हंड्रेड आणि एक सापाने गेलं तर खाली. बघूया आता. एक आणि सापाने गेलेला आहे, खाली आलेला आहे. ट्वेंटी एट वर आलेला आहे, वरून खाली आलेला आहे. हा मंडळ मला दुसऱ्या वर्षी बोलवलंय आणि मागच्या वर्षी तर तुम्ही मजा केली होती इथला एकदम. आता या वर्षी बोलवलं, या वर्षी आपण एकदम आनंदात उत्साहात साजरा करायचा आहे. हा सापशिडीचा खेळ, हा संस्कारपटाचा खेळ आपल्याला खेळायचा आहे आणि सुरुवात करतोय. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. पहिलं श्री गणेशापासून सुरुवात केलेली आहे. बघूया आता किती पडताय. तीन, तीन घरावरती या. चला तीन तीन चार चार तीन सहा. आता सहा पडले आहेत. बघा आता किती आहेत. हा नाईन्टी फोर. किती पाहिजे? सर्वजण एक बोलतायत. एक एक सहा तीन. वाचला वाचला वाचला. हा तुझं नाव काय? प्रज्वल फायनलला गेलेला आहे. आणि कोण आहे? स्टेविन. हे दोघं फायनलला गेले. दोघांना दोघांचं अभिनंदन, टाळ्या वाजवा. हा चला. आणि सीडी मिळाली आहे सोशल सर्व्हिस. वा, सेवा कार्याची सीडीने वरती आले आहेत. हा मंत्र वगैरे बोलतोय आणि सहा पडले. अजूनही मंत्र म्हटला आणि सहा पडले. परत एकदा सहा, परत एकदा मंत्र, सहा. वा, आता अजून हॅट्रिक होईल ना? बघूया आता हॅट्रिक. दोन सहा चार. आणि या आता तुम्ही चार वर ना खाली. चला चला चला. हा आलेले आहेत नाईन्टी सिक्स वर. किती पाहिजे? दोन वर साप आहे.
चार चार. हा फायनलला गेलेला आहे, फायनलला गेला आहे. आदूचं आदूचं नाव लिहून घ्या फायनल. चला आता दुसरा फायनलला बघायचं आहे. किती? एक. चला मग आता फायनलला कोण आहेत? हे आहेत आणि आदू, हे दोघं जण फायनल, यांची नावं लिहून घ्या. मोरया. एक. चला एक वरच रेसिंगची लाईन. परत पाच चार. शिडी मिळाली या, शिडीवर आला वरती, शिडी आहे. सहा. वा, इथे इथे forty one forty one forty one forty one इकडे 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 फोर्टी वन. आता दोन पाड, दोन, आता दोन, तीन. चला चार चार. शिडीवरनं वरती आलेले आहे. दोन चान्स आहे, दोन चान्स आहे, दोन दोन पाच, दोन तीन चार पाच. एक डाव बाकी आहे, एक डाव बाकी आहे अजून. एक वाचले. फायनलिस्ट आहे, यांचं अभिनंदन. यांची नावं लिहून घ्या दोघं जणांची. चला चला एक नंबर बघूया आता. एक नंबरचं आलाय तीन, तीन वर या. चला मुला बारा. फायनलिस्ट आठ नंबर आणि पाच नंबर या दोघांचे नाव अभिनंदन. दोन. आता बघूया चालता बोलता पुढे येत आहे का मागून. एक नंबर बघूया, चालता बोलता फायनल राहता का बघूया. स्वप्नील साळुंके एक एक, काय नाही, तीन वर पाडे नाही. चला पुढे आलेले आहे चालता बोलता. सहा एकेचाळीस. काय चाललाय? दोन पाड आता, दोन शिडी आहे, दोन पडली तर. सहा. वा सत्तेचाळीस. चला दोन दोन. वा वा, चालता बोलता वरती आलेला आहे. आता आता किती आहे बघा. एक हे ब्याण्णवला साप आहे, पंच्याण्णवला आहे. बघूया आता चालता बोलता. सहा नाईन्टी सेवन, तीन हंड्रेड आणि एक सापाने गेलं तर खाली. बघूया आता.
एक आणि सापाने गेलेला आहे, खाली आलेला आहे, ट्वेंटी एट वर आलेला आहे, वरून खाली आलेला आहे. वा, तीन फोर्टी सेवन. आता फायनली सांगतो कोण आहे ते. हा साहिल सौरभ फायनली. यांच्या दोघांसाठी टाळ्या वाजवून बाकी सर्वांसाठी पण टाळ्या, अभिनंदन. चला, राहुल बुटीक म्हणून आहे, तिथे दहा टक्के डिस्काउंट मिळेल तुम्ही गेला तर तिकडे त्या दुकानात तुम्हाला कपड्यांच्या. आणि दुसरं डि डिग्निटी ऑप्टिकल्स, इथे दोनशे रुपयाची सूट आहे.
सेवन फर्नांडिस, अद्वैत भोसले, आशिष सन्नू, अमोल मातने, आदित्य भोसले, अक्षय बिडवई, सौरभ चौगुले, साई पाटील आणि सौरभ भुजबळ
टाळ्या वाजवा जरा जोरात.
This is Azad.
Kujur यांना गिफ्ट वाउचर देण्यात आलेले आहेत.
Azad is
सुरुवात करतोय गणपती बाप्पा. चला बघूया. आणि हा पाच पाच वर आलेला एक नंबर. बघ, चला सहा आणि गेलाय, सापाने गेलेला आहे, खाली गेलेला आहे. चला, नाही नाही नाही, खाली सापाने. चला डायरेक्ट डायरेक्ट खाली, डायरेक्ट खाली, डायरेक्ट एकोणीस वरती. काय गाणं बोलायचं आहे? एक एक गाणं, एक गाणं, एक नाही नाही, एक गाणं, एक गाणं. सहा नाईन्टी वन. चला आता किती? चार चार तीन. या चला, नाही गाणं गाणं खाली येणार.
नाच रे मोरा.
ठीक आहे ठीक आहे. चला आता ना, आता नाही सांग, आता गाणं बोललास ना, आता डायरेक्ट चार, आता डायरेक्ट आता गाणं बोललास ना चार पडणार. पाच. बघितलास, गाणं बोलला त्याचा फरक झाला. हा हा नाही नाही नाही, गाणं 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 बोल. सहा नंबर पडेल.
हॅलो. तेरी शाम मस्तानी मदहोश किए जाए, मुझे डोर कोई खींचे तेरी ओर लिए जाए.
धन्यवाद. हीच तर चाळीतली मजा असते, हीच ते आनंद लुटण्याची मजा असते.
आता ना, आता तुला आता सीडी मिळ, आता बघ, आता सीडी मिळणार बघ तुला. चार. नाही नाही, इकडे इकडे अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस. थांबा. झाले दहा जण झालेले आहेत. झाले दहा जण झाले ना. पहिला नंबर, दुसरा नंबर आणि तिसरा. पहिला कोण आहे? साई पाटील. दुसरा नंबर अमोल मात्रे आहे. तिसरा नंबर हा तिथेच उभे राहा सर्वांनी जरा एक मिनिट. पाटील या, टाळ्या वाजवा जरा.
साई पाटील, सगळ्यांनी टाळ्या वाजवायचे. गॉगल, सगळ्यांनी टाळ्या वाजवायचे. अरे वा, ये आता गाणं बोल परत. आणि द्वितीय क्रमांक अमोल मातने, आता एक गाणं बोलतील. सगळ्यांनी टाळ्या वाजवायचे. त्याला एक मेला, त्याला एक मेला.
मंगलमूर्ती आणि चार. वा, तो सेवा कार्य सुरुवात चांगली आलेली आहे. सोशल सर्व्हिसची सीडी मिळालेली आहे आणि या सीडीवरनं वरती आलेले आहे. चला, सहाची एक संधी पुन्हा तुम्हाला मिळाली आहे एक नंबरला. आणि एक नंबरला चार. पन्नास वर, फोर्टी फाय वरनं पन्नास वर जाणार आहे ते सीडी. चार पडले की पाच पडले? चार पडले. हा सीडी मिळाली आहे. क्षमा असावी, चार पडले होते त्यांना, मला वाटलं पाच. चला, शिडीची संधी. हा, आणि एक पडलेला आहे. बॅड लक. चला खाली या. असत्याच्या सापाने गिळलं. तीन. चला आठ नंबर इकडे, आठ नंबर इकडे, पुढे पुढे पुढे. आठ नंबर एक पाडा, तुम्हाला चान्स आहे. चार. आणि अहंकाराच्या सापाने गिळलं आणि खाली एकोणीस वर गेलेले आहेत. तुमचा बॅड लक, अहंकाराच्या सापाने गिळले तुम्हाला. चार. दहा नंबर एक. पंधरा. आता तीन राऊंड झालेले आहेत. आता फायनलचे आपण बघूया कोण कोण आले आहेत ते. फायनलला हे पंचावन्न किती चोपन्न वर्ष आहेत ते एक आहे आणि हे दोघंही हे दोघंही फायनल. तीन जण आपण फायनल आले, तिघेही फायनल आले. तिघांची नावं लिहून घ्या. एक नंबर पासून सुरुवात होते बघ. एक नंबर काय करतात, चला टाका. गणपती बाप्पा मोरया. आणि पाच. चला चला आता मागच्या वर्षी ज्यांनी चांगला डान्स केला होता फायनल येऊन, यावेळेला पण फायनल आहे का बघूया. मागच्या वर्षी यांनी सुंदर असा डान्स केला होता. दोन बघूया. चला सहा. शिडी मी आले नाईन्टी वन वर आले आहेत. पाच. वाचले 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 वाचले. राऊंड चालू आहे ना? कितवा राऊंड आहे? सेकंड चालू आहे. सहा. शिडी शिडी शिडी. हा दोन डाव, दोन डाव आहेत. तीन पडा म्हणजे बघा डायरेक्ट नाईन्टी नाईन वर तीन पडले तर. सहा पाडू नका, फक्त एवढंच करा. सहा आणि सहाची संधी पण गेलेली आहे. चला त्याच त्याच खाली सापावरनं. चला दोन. अशा प्रकारे झालेले आता तीन फायनलिस्ट जे नाईन्टी सिक्स वर आहेत ते ती एट किती आहेत? सेव्हन्टी नाईन वर आहेत आणि तिसरा आहे फिफ्टी नाईन. हे तिघं फायनल मध्ये गेलेले आहेत. अभिनंदन तुमचं. चला चालू करा.
शेवटच्या फेरीत जे पोचलेस त्यांना आयोजकांकडून गिफ्ट वाउचर. तृप्ती चव्हाण, निकिता सावंत, श्रुतिका भोसले, वर्षा वाघेला, शैला माडगुत, लीला नेहरू, सॉरी इला नेहरू.
तुमचं सर्वांचं अभिनंदन. आता याच्यामध्ये तीन नंबर फायनल मध्ये काढणार आहेत आणि दोन जणांना पहिले जे दुसरे आहेत त्यांना मी माझ्यातर्फे जो आणलाय तो गॉगल तुम्हाला देणार आहे. गॉगल काढा. आणि आपले चार राऊंड होणार आहे. चार फायनलचे चार राऊंड आहेत. नियम तुम्हाला माहितीच आहेत. फक्त तुम्ही गाणं किंवा डान्स सीडी यायला नाही, असं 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 नाही करायचं. चार पाडा, शिडी येऊन दे. तीन. चला सहा. वा सहा बारा. आता परत सहा पाडा म्हणजे शिडी येईल. एक. वा वा वा. या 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 या. थांबा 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 थांबा. हो हो नाही नाही बोला गाणं गाणं नाही नाही बोला बोला. <laughs> शिडी मध्ये दोन चान्स आहेत. सहा. बघितलं म्हणून सांगतो गाणं बोलला. बघितलात तुम्ही पण गाणं बोला आता लक्षात ठेवा. इकडे वरती वरती आहे ना फिफ्टी सिक्स.
पाच. अजून एक संधी आहे त्यांची. आता एक पाडा. दोन. चला, शिडी मिळालेली आहे. या बघा, त्यांनी शिडी मिळाली, त्यांना मिळालं. नाही नाही, आता नाही. काय काय,
अरे ती जे बोलली तेच बोल. गुलाबी साडी लाली लाल लाल झालं.
चला
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल.
चला, सगळ्यांचं एकच गाणं आहे, गुलाबी साडी. तीन. चला आता सहा. दोन. या या या. आता डान्स करायचा आहे आपल्याला. डान्स. थांबा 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 थांबा. धन्यवाद धन्यवाद. चला आता आता नाही, आता डान्स केला त्यामुळे आता साप वगैरे काय गिळणार नाही. आता एक बघितलं ना, मी सांगितलं ना, हा एवढी मेहनत केली जर. हॅलो, हा सहा. वा, सापाने गिळलेलं आहे. चला खाली. चार राऊंड झालेले आहेत. पहिला नंबर साठी टाळ्या वाजवा आणि डान्स पण चांगला केलेला आहे. पहिला नंबर, दुसरा नंबर यांनी गाणं चांगलं म्हटलंय. तिसरा नंबर पण हा घाल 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 आणि डान्स कर एकदम. यो
आणि एकदा त्यांचा परफॉर्मन्स व्हायलाच पाहिजे. आता एवढं मोठं बक्षीस भेटलेलं आहे आणि आता परफॉर्मन्स झालेला पाहिजे, झालाच पाहिजे. हॅलो, दुसरा क्रमांक आहे निकिता सावंत. चला, यांना एक भेटवस्तू देण्यात आलेली आहे. त्यांनी गॉगल घालून डान्स करू शकतात.
इकडे, इकडे. हिच्याबरोबर उभे राहा. अभिनंदन. आणि या दोघांना डिप्टी ऑप्टिकल्स यांच्यातर्फे दोघांचे पुन्हा एकदा अभिनंदन.